Sharad Pawar गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आज पुण्यामध्ये मेळावा होणार आहे. प्रदेशाध्यक्ष jayant patil या मेळाव्यामध्ये मार्गदर्शन करणार आहेत. पक्षाला नवं नाव मिळाल्यानंतर हा पहिला मेळावा होतोय. पुण्यातल्या सर्व विधानसभा मतदारसंघाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित असतील. तर sharad pawar गटाचा आज पुण्यामध्ये मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. पक्षाला नवं नाव मिळाल्यानंतर हा पहिलाच मेळावा पुण्यामध्ये होणार आहे आणि यावेळी महत्त्वाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सुद्धा उपस्थित राहणार आहेत. आणखी एक महत्त्वाची बातमी, sharad pawar गटाला निवडणूक आयोगानं नवं नाव दिलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार असं राष्ट्रवादी काँग्रेसच्या नव्या पक्षाचं नाव असणार आहे. sharad pawar गटानं आयोगाला तीन नावं दिली होती आणि त्यामुळे आगामी निवडणुका sharad pawar गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या नावानं लढवाव्या लागणार आहेत. वळूया पुढच्या बातमीकडे. sharad pawar गटाचं पक्षाच्या नावाबाबत खलबतं सुरू असल्याची माहिती आहे. sharad pawar गट वटवृक्ष निवडणूक चिन्हासाठी आग्रही असल्याची माहिती आहे आणि त्यासाठी sharad pawar गटाकडून प्रयत्न सुरू असल्याची माहिती मिळते. शरद पवारांची आणखी चार चिन्हांवर चर्चा सुरू असल्याची माहिती आहे. सूर्यफूल, चष्मा, कब्बशी अशा चिन्हांवर विचार सुरू असल्याची सुद्धा माहिती मिळते. तर चिन्हांसंदर्भात आता sharad pawar गटांमध्ये खलबतं सुरू आहेत. sharad pawar गट वटवृक्ष या निवडणूक चिन्हासाठी आग्रही असल्याची माहिती मिळते आणि त्यासाठी sharad pawar गटाकडून प्रयत्न सुद्धा सुरू आहेत. sharad pawar गटानं आणखी चार चिन्ह सुद्धा दिलेली आहेत, त्या संदर्भात सुद्धा चर्चा सुरू आहे. सूर्यफूल, चष्मा आणि कब्बशी अशा चिन्हांवर सध्या विचार सुरू असल्याची माहिती मिळते.